राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ज्येष्ठ नेते जे डी सुतार यांनी शिरवणे प्रभाग क्रमांक एक्क्याऐंशी मधून नवी मुंबई महानगरपालिका निवडणुकीमध्ये विजय मिळवला आहे. त्यांनी विद्यमान नगरसेवक असणाऱ्या भाजपाच्या काशीनाथ पाटील यांचा सहाशे अठ्ठेचाळीस मतांनी धुव्वा उडवून या प्रभागावर राष्ट्रवादीचे वर्चस्व कायम राखले आहे.
माझ्या बाबतीत चुरशीची नाही. सुरुवातीपासूनच त्या ठिकाणी जो माझी उमेदवारी जाहीर झाली, अन्य पहिले शिवसेना पक्षामध्ये, नंतर राष्ट्रवादीची कास धरली, त्याच्यानंतर बी जे पीमध्ये गेले, असे उमेदवार त्या ठिकाणी उभे होते. शिरवणे प्रभागाशी ज्याचं फक्त जन्म झाला परंतु त्याचं नातं कामाच्या बाबतीमध्ये काही नव्हतं, सुखदुःखामध्ये नव्हतं. त्यामुळं जनतेला माहिती होतं की काम करणारी व्यक्ती कोण आहे. पाच वर्षामध्ये नगरसेवक नसताना सुद्धा समाजाशी बांधिलकी, सुखदुःख याच्यामध्ये त्या ठिकाणी असलेलं सहभाग आणि जनतेने तर माझा अगोदरच त्या ठिकाणी उमेदवारी अर्ज भरल्यानंतर त्या ठिकाणी जाहीर केलं होतं. ही औपचारिकता होती मतदानाची आणि रिझल्टची, परंतु जाहीर हे अगोदर जनतेने केलं होतं, याच्याबद्दल तिला मात्र शंका नाही. या ठिकाणी माझ्यावर विश्वास दाखवला ते राष्ट्रीय नेते शरदचंद्रजी पवार साहेब, लोकनेते नव्या मुंबईचे गणेशजी नाईक साहेब, राष्ट्रीय अध्यक्ष सुनील तटकरे साहेब यांनी जो विश्वास दाखवला आणि माझ्या सर्व कार्यकर्त्यांनी जी काय अपार मेहनत केली त्याचं हे फळ आहे. आणि निश्चित स्वरूपामध्ये भविष्यामध्ये महापालिकेच्या माध्यमातून सलग तीन वेळा ज्या ठिकाणी जो कारभार होता त्याच पद्धतीचा कारभार येत्या ह्या पाच वर्षामध्ये महापालिकेमध्ये करून दाखवायची माझी इच्छा आहे. धन्यवाद.
जे डी सुतार यांच्या विजयामुळे प्रभागातील राष्ट्रवादीच्या पदाधिकारी, कार्यकर्ते व स्थानिक नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. कॅमेरा पर्सन साई पवार सोबत सुदीप घोलप, पालिका प्रशासन, प्रभाग क्रमांक एक्क्याऐंशी.